शिवरत्न गणेश मंडळ चिंचणी अंबक यांच्यातर्फे वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन. चिंचणी तालुका कडेगाव येथे शिवरत्न गणेश मंडळ यांच्या वतीने वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी केले होते. गेले 24 वर्षापासून मंडळातर्फे वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले जाते. कार्यक्रमाचे अध्यक्ष चिंचणी ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच ॲडव्होकेट रमेश मदने होते. प्रमुख पाहुण्या डॉक्टर सुनीता डुबल व प्रमुख उपस्थिती सामाजिक कार्यकर्त्या सौ संध्या प्रमोद पाटील होत्या. त्याचबरोबर मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळाचे उपाध्यक्ष सागर माने यांनी केले व आभार सौ संध्या पाटील यांनी मानले. मंडळातर्फे तीन गटामध्ये स्पर्धा आयोजित केल्या होत्या. लहान गट पहिली ते चौथी, प्रथम क्रमांक राजवीर शिवाजी माने, जिल्हा परिषद शाळा हनुमंतनगर चिंचणी. द्वितीय क्रमांक सिद्धेश वैभव जाधव, जिल्हा परिषद आसद. तृतीय क्रमांक अपूर्वा हेमंत चव्हाण, जिल्हा परिषद पाडळी. उत्तेजनार्थ राजवैभवी सुधीर मोहिते, जिल्हा परिषद मोहिते वडगाव. मध्यम गट पाचवी ते सातवी, प्रथम क्रमांक वेदिका महादेव चव्हाण, श्रीपतराव तात्या कदम प्रशाला अंबक. द्वितीय क्रमांक काव्या अमोल कारंडे, श्रीपतराव तात्या कदम प्रशाला अंबक. तृतीय क्रमांक तनया सागर माने, श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी. उत्तेजनार्थ दिव्या संजय पाटील, श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी. वेणू आनंदराव महाडिक, श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी. मोठा गट इयत्ता आठवी ते इयत्ता दहावी, प्रथम क्रमांक श्रावणी संतोष पालकर, श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी. द्वितीय क्रमांक ईशा दादासू कांबळे, श्रीपतराव तात्या कदम प्रशाला अंबक. तृतीय क्रमांक अनुष्का दत्तात्रय सावंत, श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी. उत्तेजनार्थ संजना आनंदा माने, श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी. या कार्यक्रमासाठी सर्व पालक, भागातील सर्व शाळेतील शिक्षक, श्री शिवाजी हायस्कूलचे महाडिक सर, सौ माने मॅडम, श्री मदने सर, मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा चिंचणी, या मंडळाचे कार्यकर्ते विकास माने, शरद जाधव, धनाजी पाटील, सुधीर जाधव, उमेश कुंभार, विनोद महाडिक, संतोष पाटील, शशिकांत पाटील, धनाजी महाडिक, अक्षय माने, अभिजित माने, मयूर नलवडे, सूरज नलवडे, अजय नलवडे तसेच इतर सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.